चलो बघा, आपल्याला एक कन्सेप्ट शिकायची आहे. ती कन्सेप्ट आहे, कुठे गेले रे ते? Okay, ways and means advance, बरोबर. ही न्यूज आहे, मी तुम्हाला दाखवतो. ओके, आयपॅडवर, म्हणजे तुम्हाला काय. आणि यावर आतापर्यंत दोन वेळा प्रश्न आहे. किती वेळा? दोन वेळा. आणि ही संकल्पना काही नवीन नाही आहे, देसले सरांच्या पुस्तकात पण ही संकल्पना आहे. आणि सिलेबसमध्ये कुठे येते, तर जेव्हा तुम्ही एलपीजी किंवा उदारीकरण हा चॅप्टर वाचता ना, कंबाईनला आणि राज्यसेवेला पण, बरोबर नाही का, त्यामध्ये याचा समावेश होतो. कोणती कन्सेप्ट शिकायची आपल्याला? Ways and means advances. Okay, इथपर्यंत एकदम डिटेलमध्ये जाऊ. पहिल्यांदा न्यूज काय, एकदम व्यवस्थितपणे काय करा तर आपल्या न्यू याच्यावर बघून घ्या. बघा एक वेळा. Okay, the Reserve Bank of India increase म्हणजे वाढवलं ways and means advances limit कोणाला? राज्यांना. किती? फोर्टी सेवन थाउजंड वरनं किती केली? साठ हजार. हे नाही विचारणार, कारण दर वेळेस हळूहळू काय करत असते, हे वाढवत असते. पण यात विचारणार काय, तर ways and means advances, okay, म्हणजे काय? Is that clear? त्यामुळे एकदम व्यवस्थितपणे समजण्याचा काय करू आपण प्रयत्न आपण करू. ठीक आहे, इकडं ऑनलाईन वाल्यांना चेक करून घेतो मी, साऊंड अँड एव्हरीथिंग ओके आहे का तर. ओके, चलो डन. चला लक्ष द्या आता. आता मग वेज अँड मीन्स ऍडव्हान्सेस he concept समजायच्या आधी पहिल्यांदा एक दुसरी कन्सेप्ट समजणं काय आहे, गरजेचं आहे. आता मला एक सांगा, भारतामध्ये जर समजा गव्हर्नमेंटला कर्ज पाहिजे असेल, ओके, इथं गव्हर्नमेंटचा अर्थ होतो केंद्र पण आणि गव्हर्नमेंटचा अर्थ होतो राज्य पण, तर केंद्र आणि राज्य या दोघांसाठी कर्ज व्यवस्थापन करण्याचं काम हे एकमेव संस्था करते, त्या संस्थेला काय म्हणतात रे? RBI. आणि इथे एक अजून कन्सेप्ट आहे, RBI केंद्र आणि राज्य या दोघांसाठी कर्ज व्यवस्थापनाचं काम करते, म्हणून RBI ला भारताची काय म्हणतात? मध्यवर्ती बँक किंवा सेंट्रल बँक. विषय कळलं? RBI ला सेंट्रल बँक का बरं म्हणतात, तर डायरेक्ट गव्हर्नमेंट लोकांकडनं कर्ज घेऊ शकत नाही आणि तशी लोक देत पण नाही गव्हर्नमेंटला, त्यामुळे ट्रस्टेबल संस्था म्हणून मदत कोणाला आणते? RBI ला. आणि म्हणून RBI काय करते? कर्ज व्यवस्थापनाचं काम. हा प्रश्न एका पीवायक्यू मध्ये विचारला होता. कशामध्ये? की केंद्र आणि राज्य या दोघांचं कर्ज व्यवस्थापन करण्याचं काम हे कोण करते? RBI. ओके, बेसिक मध्ये आपण मजबूत शिकत असतो, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, आता बघा, हे जे कर्ज आहे, एक असते शॉर्ट टर्म आणि एक असते long term. Is that clear? Government short term कर्ज जिथून घेतो साहजिक आहे ते मनी मार्केट असेल, ते नाणे बाजार असेल. बेसिकमध्ये माहिती आहे तुम्हाला नाणे बाजार म्हणजे काय? अल्प काळासाठी कर्जाची देवाणघेवाण जिथून होते त्याला म्हणतात काय? नाणे बाजार. मी तुम्हाला बरोबर कन्सेप्टवर घेऊन जातो, तुम्ही फक्त निखळ मनानं काय करत राहा, व्यवस्थितपणे बघत राहा. हा चलो, आता शॉर्ट टर्म जे कर्ज गव्हर्नमेंट घेते त्यासाठी जे इन्स्ट्रुमेंट वापरते त्या इन्स्ट्रुमेंटला म्हणतात टी बिल, त्याला म्हणतात ट्रेझरी बिल. कोणतं बिल रे? टी बिल किंवा कोणतं बिल? Treasury bill. चला समजलं? कधी कधी असाही प्रश्न येतो नाही, येऊन गेलेला आहे की ट्रेझरी बिल हे कशाचं साधन आहे? तर हे नाणे बाजाराचं साधन आहे. नंबर दोन, सरकारचं अल्प काळासाठी ओके पैसे काय घेण्याचं, उधार घेण्याचं. समजलं इथपर्यंत? आता बघा इथून आता एपिसोडला सुरुवात होते. इथपर्यंत ओके रे? चलो, yes, good morning to all of you. चला आता बघा, आता गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटचा मेन फोकस काय? कर्ज वाढलं तरी चालते पण मतदान गेलं नाही पाहिजे. घे कर्ज आणि कर खर्च. पण साहजिक आहे गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट डायरेक्ट लोकांकडनं कर्ज घेते का? नाही, ते मधामध्ये कोणाला ठेवते? RBI ला. म्हणजे उलट बघा, RBI मार्फतच गव्हर्नमेंट कर्ज घेते. त्याचा उहापोह आम्ही दोन मिनिटं आधी केलेला आहे. आता गव्हर्नमेंट काय करायचं माहितीये का? गव्हर्नमेंट करायचं, लागले पैसे ए काढ टी बिल, लागले पैसे लाव टी बिल, मग शॉर्ट टर्म घे कर्ज, घे कर्ज, घे कर्ज. RBI म्हणे अरे बाबा तू असा का बरं करतं? उठसूट केव्हाही कर्ज, उठसूट केव्हाही कर्ज, असं नाही होत. माझ्यावरचा लोकांचा विश्वास उडून जाईल, म्हणजे RBI. आणि तशी फिस्कल कन्सोलिडेशन हे व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तू या प्रकारे बेशिस्तगिरी हे चालणार नाही. डन. मग काय झालं, RBI नं एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर, म्हणजे स्पेसिफिकली जर इयर पाहिजे असेल तर नाईन्टीन नाईन्टी सेव्हन मध्ये स्टेट गव्हर्नमेंटला आणि सेंट्रल गव्हर्नमेंटला, पण मर्यादा दोघांची वेगळी आहे. I repeat, central and state मर्यादा काय वेगळी आहे. त्यांना असं म्हटलं की थांब बाबा, मी तुला एक फॅसिलिटी देतो. म्हणजे कसं माहिती आहे का, सिंपल भाषेमध्ये बघा, मी बेसिक लेक्चरमध्ये कसं समजवलंय तुम्हाला. मी बेसिक लेक्चरमध्ये काय बोललो होतो, आता तुमचे घरचे पैसे उशिरा येतात, येतात उशिरा. आता उशिरा आल्यानंतर तुम्ही काय करता माहितीये का, मित्राला मागता, देणं उधार जरा. मित्र काय करतो, दुसऱ्याकडनं उधार घेतो आणि तुम्हाला देतो. तुम्ही उठसूट त्याला उधार मागता, उठसूट उधार मागता. अरे तो म्हणतो अरे बाबा एक वेळ असं येईल की त्यामुळे लोक मला उधार देणं बंद करेल. आता एक काम कर, थांब मी तुला एक स्कीम लॉन्च करतो. कोणती स्कीम? तर स्कीम अशी आहे ती की बघ, तू मला आधीच सांगायचं तुला किती पैसे लागणार आहे पुढच्या महिन्यात, मी आधीच तुला तेवढे देईल. अरे कळलं का? आणि पुढच्या महिन्यात तू मला परत करायचे. समजलं? हे उठसूट पैसे मागू नको मला. यामुळे मला सांगा एक वित्तीय शिस्त राहील. म्हणून एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये RBI काय केलं तर wages sorry wage and ओके, काय रे पोरो, मीन्स ओके ऍडव्हान्स ही सुविधा सुरू केली, जी आपली कन्सेप्ट आहे. या अंतर्गत काय केलं जाते, RBI स्टेट गव्हर्नमेंटला नव्वद दिवसापर्यंत ओके काय देतो रे पोरो, कर्ज. RBI गव्हर्नमेंटला, जस्ट लाईक RBI व्यापारी बँकेला आठवते रेपो दर नाही का, त्या प्रकारे कोणाला देतो, गव्हर्नमेंटला. आणि त्याला म्हणते हे घे पैसे नव्वद दिवस आणि जेवढा रेपो व्याज आहे तेवढा मला दे. अरे कळलं का इथपर्यंत? म्हणजेच गव्हर्नमेंटसाठी, गव्हर्नमेंटला अल्पकाळासाठी जर पैशाची गरज असेल तर RBI म्हणते एक विशिष्ट रक्कम मी राखून ठेवतो, जेव्हा तुला लागेल तू माझ्याकडनं घे, पण अप टू किती दिवस, नव्वद दिवस. त्याला म्हणतात वेज अँड मीन्स ऍडव्हान्सेस. समजलं? त्याला काय म्हणतात, वेज अँड मीन्स ऍडव्हान्सेस. म्हणजे सिंपल भाषेमध्ये काय, वेज अँड मीन्स ऍडव्हान्सेस म्हणजे नंबर एक ही RBI ची सुविधा आहे, नंबर दोन कोणासाठी, स्टेट अँड सेंट्रलसाठी, नंबर तीन काय तर नव्वद दिवसापर्यंत विशिष्ट रक्कम तो कर्ज घेऊ शकतो, त्याच्याजवळ जो शॉर्टफॉल पडलेला आहे, म्हणजे उदाहरणार्थ स्टेट गव्हर्नमेंट म्हणते की बाबा पुढच्या महिन्यात मला कर मिळणार आहे लोकांकडनं, पण सध्या मला पैसे पाहिजे, तर RBI म्हणते घे पैसे, आले तर मला परत कर, आणि व्याज किती असेल, रेपो प्रमाणे. वेज अँड मीन्स ऍडव्हान्स कोणाप्रमाणे असतो, रेपो प्रमाणे. मला सांगा इथं ways and means advances okay he concept समजली का मला सांगा? एकदम आलं. हा पीवाय क्यू आहे, एक वेळा नाही दोन वेळा, तुम्ही वाचलं नाही त्याला मी काय करू शकत नाही. ठीक आहे इथपर्यंत. आणि कंबाईनचाच लेक्चर चालू आहे काय, हा हाय पाय राज्यसेवा वगैरे काही युपीएससी लेक्चर चालू नाहीये. कन्सेप्ट समजली का मला पटकन सांगा? ऑनलाईन वाले समजलं का रे? सर स्टेट गव्हर्नमेंट RBI कडून कर्ज घेते की सेंट्रल गव्हर्नमेंट कडून? नाही, RBI कडून. RBI कडून म्हणजे कर्ज व्यवस्थापन जबाबदारी पूर्णपणे RBI ची असते. चला विशाल काय म्हणते, काय प्रश्न पटपट सांगा. ते काळी करून घ्या रे बटन आणि पटकट काय करायचं, शेअर करायचं लेक्चर. का शेअर करायचं ते नंतर सांगतो तुम्हाला. चला ठीक आहे इथपर्यंत, ओके डन. आता बघा पुढे, आता बघा हे जे वेज अँड मीन्स ऍडव्हान्सेस आहे तर याचे लक्षात ठेवायचं दोन प्रकार पडतात. किती प्रकार? दोन. एकाला म्हणतात normal ways and means advances, याला मराठीमध्ये होत नाही बरं कन्सेप्ट ही, याला इंग्लिश मराठीमध्ये पण हेच म्हणतात, बरोबर. आणि सेकंडला म्हणतात special ways and means advances. Okay, कधी कधी याला स्पेशल ड्रॉविंग राईट्स पण म्हणतात. उदाहरणार्थ बघा या न्यूजमध्ये शब्द वापरलाय, हे बघा special drawing sorry ओके, काय वापरलाय? स्पेशल ड्रॉविंग काय फॅसिलिटी, एसडीएफ. कळली इथपर्यंत? आता हे जे एसडीएफ आहे, बरोबर, हेच म्हणजे स्पेशल. आता दोन मध्ये फरक काय असतो? तर बघा, फरक हा असतो, इथं तुम्हाला विदाऊट मॉर्गेज तुम्हाला कर्ज उपलब्ध होते, म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटला काही मॉर्गेज वगैरे ठेवण्याची गरज नाहीये. डन. इथं तुम्हाला मॉर्गेज ठेवावं लागते. मॉर्गेज म्हणजे एक तर गव्हर्नमेंटचे बॉन्ड्स किंवा जे शेअर्स आहे. सिंपल भाषेमध्ये सांगू का, इथं तुम्हाला कर्ज काही तारण न ठेवता मिळते, इथं तुम्हाला काहीतरी तारण ठेवावं लागते. तुम्हीचा अर्थ होतो स्टेट गव्हर्नमेंट. चला, कळलं? त्यामुळे स्पेशल वेज अँड मीन्स, ज्याला स्पेशल ड्रॉविंग फॅसिलिटी पण म्हणतात, आणि एक काय नॉर्मल. चला, कळलं? आणि व्याजाचा दर हा काय असतो? काय असतो? कोणाप्रमाणे? रेपो प्रमाणे. लिमिट किती दिवस? नव्वद. त्यामुळे येणारा प्रश्न इथंच येणार, येणारा प्रश्न इथंच येणार. कुठं? या नव्वद दिवसावर. बघा, एक गट असा आहे आपल्या स्पर्धा परीक्षेत जो आलेले पीवायक्यू चे टॉपिक करून आला आणि परीक्षेला चालला. That is a blunder mistake. I repeat, एक गट असा आहे स्पर्धा परीक्षेमधला जो पीवायक्यू आलेले आहे तेवढे टॉपिक करून चालला. हे दोन हजार एकवीसच्या आधी होती स्ट्रॅटेजी. आता पीवायक्यू रिपीट नाही होणार, पीवायक्यूचा टॉपिक रिपीट होणार, टॉप सॉरी ऑप्शन रिपीट होणार. आणि मेन फोकस एकवीस नंतर तुम्ही ट्रेंड बघा, अशा प्रश्नाकडे चालला ज्यावर प्रश्न आलेले नाही आजपर्यंत. विषय कळला? त्यामुळे यावर प्रश्न आलेला नाही आहे, नव्वद दिवस बाकी येऊन गेलेले आहे. ठीक आहे. आणि नव्वद दिवसाची लिमिट जर तुम्ही ओव्हर केली म्हणजे क्रॉस केली तर त्यावर एक टक्का तुम्हाला एक्स्ट्रा हा व्याज द्यावा लागेल. कोणापेक्षा? रेपोपेक्षा. चला, समजली पर्यंत? तर हे आहे वेज अँड मीन्स ऍडव्हान्सेस, बरोबर. मग आता मला सांगा, यामुळे सरकारच्या कर्ज व्यवस्थापनाला शिस्त लागेल का? त्यामुळे तुमच्या मेन्सच्या, कंबाईनच्या आणि राज्यसेवेच्या ऑल्सो डिस्क्रिप्टिव्ह च्या सिलेबसला एक शब्द आहे फिस्कल कॉन्सॉलिडेशन, वित्तीय शिस्तचा एक उपाय म्हणजे वेज अँड मीन्स ऍडव्हान्सेस. प्रश्न पण होता हा की पुढीलपैकी कुठला घटक हा वित्तीय शिस्ताशी संबंधित आहे. मी टेलिग्रामवर टाकून दिलं वाटल्यास. ओके, एवढा प्रश्न काय करून घ्यायचा, बघून घ्यायचा. चलो, परफेक्ट इथपर्यंत. तर हे होतं. ओके, तुमची काय, ओके, हे न्यूज, पण न्यूज छोटी जरी असेल, विषय कळला का? तुम्ही बघा, इंग्रजी न्यूज पेपर वाचाय बघा, मराठी न्यूज पेपरमध्ये पण इकॉनॉमीच्या न्यूज येतात, पण एक्झामिनर तिथूनच उचले याची गॅरंटी नाही ना. म्हणून इकॉनॉमीला अजून मजबूत करायचं असेल तर आपण बेसिक लेक्चरमध्ये काय बोललेलं आहे की तुम्हाला अख्खा पेपर नाही वाचायचा, त्या पेपरमधलं एक पेज आणि एका पेज मधलं छोटीशी एक न्यूज, एखाद्या दिवशी एक एका दुक्का न्यूज येते, ती फक्त कव्हर करा, इकॉनॉमीमध्ये मार्क शंभर टक्के येणार. ठीक आहे, चला, काही प्रश्न रे?
तारण न ठेवता त्यावर कर्ज मिळतं, त्यावर व्याजदर जास्त असतो ना सर? म्हणजे कोणाचा? याचा का रे? याचा अं, म्हणजे नॉर्मलचा का? नाही नाही, आपल्या इथं आपले ते जे तुम्ही म्हणून राहिले ते आपल्या आपले नॉर्मल आहे. जसं आपण पर्सनल लोन घेतो, तारण न ठेवता घेतो, तिथं व्याजदर जास्त असतो, बरोबर ना? इथं याला जो व्याजदर असतो ना तो रेपो प्रमाणे असतो. ठीक आहे. State government max to max तीन टक्के कर्ज घेऊ शकते. एक minute Neeraj. Ways and means advances म्हणजे उदाहरणार्थ आता किती? साठ हजार कोटी. ओके, घेतलेला आहे, दोन मिनिटापूर्वी सांगितलं तुम्हाला. ही रक्कम माहिती आहे कशी काढतात, म्हणजे कसं निघते फॉर्म्युला? तो फॉर्म्युला बघा हा आहे, एक्झाम पॉईंट ऑफ इम्पॉर्टंट नाही आहे. जेवढं गव्हर्नमेंटचं रेव्हेन्यू इन्कम असेल आणि जेवढं कॅपिटल एक्सपेंडिचर असेल, रेव्हेन्यू इन्कम आणि कॅपिटल एक्सपेंडिचर, महसुली प्राप्ती आणि भांडवली खर्च याचा जो रेशो असेल ना, त्या रेशो वरून हा वेज अँड मीन्स काढतात, समजलं? आणि त्याच्यावर मग थोडी फॅसिलिटी देतात. Is that clear? किती? साठ हजार कोटी. आता मर्यादा वाढवली, पहिली किती होती? फोर्टी सेवन थाउजंड कोटी. चलो ठीक आहे. वित्तीय तूट तीन पर्सेंट झाली ना बजेटमध्ये? वित्तीय तूट तीन पर्सेंट बजेटमध्ये झाली नाही योगेश, ती मार्च पर्यंतची आहे. ठीक आहे. राज्याची तर तीन पेक्षा कमी आहे रे बाबा, राज्याची तर अंडर कंट्रोल आहे, काय प्रॉब्लेम नाही. राज नाही सौरभ, राजकोषीय तूट कमी करण्यास कशी काय मदत होईल रे बाबा? हे नव्वद दिवसापर्यंतच आहे ना, हे कर्ज आहे ना, हे परत द्यावं लागेल ना. हे राजकोषीय तूट कमी करण्यासाठी उपाय नाही. तेव्हाही लक्षात ठेवायचं, राजकोषीय तूट कमी करण्यासाठी तोच उपाय असतो जे तुमची परमनंट काय असेल, प्राप्ती असेल, म्हणजे करामध्ये वाढ किंवा स्पेक्ट्रम आता येऊन राहिलं ना अलोकेशन, त्यामुळे. ठीक आहे. केंद्र आणि राज्याची मर्यादा वेगळी आहे. येस, केंद्राला मर्यादा नाही बाबा, केंद्राला किती देऊ शकते RBI, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, चला. कसं आहे, जेवढी कन्सेप्ट आवश्यक आहे तेवढी मी शिकवतो, तुम्ही काही पण प्रश्न विचारू शकता, कुठं पण विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, चला. आणि हे बघून घ्या, मी काल विसरलो होतो तुम्हाला सांगायला, ते कुठे गेली रे? हे ऑफर आपली चालू आहे, ही नाही या बॅचसाठी कालपासनं, ते मलाच माहित नव्हतं ऑफर आपली इथं चालू झालेली आहे म्हणून. कोड वापरायचा तुम्हाला ए बी एच आय, बरोबर? काय वापरायचा? A B H I. आणि पॉसिबली याच्यामध्ये ही बॅच घ्या, कंबो बॅच, यामध्ये इको, polity आणि करंट अफेअर तिन्ही विषय तुमचे कव्हर होईल. किती मार्कापर्यंत? फोर्टी फाईव्ह मार्क कंबाईनसाठी. विषय कळलं? अजूनही कंबाईनची वेळ गेलेली नाहीये. आरामात तुम्ही पन्नास टक्के मार्क या तिन्ही मधनं कव्हर करू शकता. आणि इथं करंट जे दिलेलं आहे ते असं करंट नाही आहे, सगळं दिनविशेषपासनं पुस्तकापासनं सगळं जे युपीएससीला आपलं या बॅचमधनं करंटचे हे जवळपास सात ते आठ प्रश्न होते प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष बारा प्रश्न होते. मी करंट बद्दल बोलत आहो, इको पॉलिटीचे शंभर टक्के प्रश्न होतात, काही डाऊटच नाहीये. तर कोड वापरायचा आहे ए बी एच आय, पंधरा टक्के डिस्काउंट मिळेल तुम्हाला आणि सोबत ही बॅच पण मोफत मिळेल विथ पीडीएफ आणि सगळ्या गोष्टी. ठीक आहे. आणि ज्या लोकांचा अभ्यास खूपच झाला ओके, त्यांनी ही बॅच घ्यायची आहे पैकीच्या पैकी सिरीजची. इथं काही ऑफर वगैरे काही नाही आहे. ही बॅच मग सोमवार किंवा मंगळवारी बंद पण होईल, कारण याला ओव्हर ऍडमिशन झालेले आहे, प्रमाणाच्या ओव्हर ऍडमिशन झालेलं आहे, ते जरा हे होऊन राहिले. ठीक आहे, ही ऑफर घ्या. किती दिवसापर्यंत आहे ही? अठ्ठावीस ते तीस पर्यंत आहे. ठीक आहे, खाली ऍपची लिंक आहे, ते डाउनलोड करा, त्यामुळे तुम्हाला उपलब्ध होईल ते. काय झालं? कॅपिटल अकाउंटमध्ये काउंट होईल का? नाही नीरज, हे कुठंच काउंट नाही होत बरं का. Ways and means नाही, that is a short term loan, म्हणजे याला जे शॉर्टफॉल आहे ना कशाचा, स्टेटचा, तो पूर्ण करण्यासाठी. ओके, हे म्हणजे सुविधा आहे, बाकी काही नाही. चला ठीक आहे पर्यंत, चलो डन. काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये टाका, किंवा कोणती कन्सेप्ट पाहिजे असेल तर ती मला टाका, नंतर मी सांगतो ते. ठीक, चलो.